नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी वार्ता यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, कांद्याचं अनुदान जाहीर होऊन अजून 9 महिने उलटून गेली तरीही कांद्याचं जे काय अनुदान आहे ते सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात अजूनही जमा झालेलं नाही व हे अजून का जमा झालेलं नाही याविषयी एक ॲग्रोवनला आज बातमी आलेली आहे. ती बातमी आपण या व्हिडिओमध्ये पूर्णपणे पाहूया. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. कांद्याचे अनुदान 9 महिन्यानंतरही रखडलेलेच. गतवर्षी फेब्रुवारी ते मार्च या काळातील कांदा उत्पादकांना प्रति क्विंटल 350 रुपये अनुदान देण्याचा निर्णय राज्य सरकारने मागील अधिवेशनात घेतला होता. गतवर्षी फेब्रुवारी मार्च या काळातील 350 रुपये अनुदान देण्याचा निर्णय सरकारने घेतला होता. मात्र निर्णय वेगवान महाराष्ट्र गतिमानचा नारा देणाऱ्या सरकारकडून 9 महिन्यानंतरही 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अद्याप 375 कोटी रुपयांचे अनुदान मिळालेले नाही. मागील वर्षी कांद्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर झाले आणि बाजारातील आवक वाढली. त्यामुळे शेतकऱ्यांना 100 रुपये आणि 400 रुपये प्रति क्विंटल दराने कांदा विकावा लागला. काही शेतकऱ्यांना तर पदरमोड करावी लागली. या पार्श्वभूमीवर अजित पवार, छगन भुजबळसह अनेक नेत्यांनी कांदा उत्पादकांना अनुदान देण्याची मागणी केली होती. त्यानुसार 24 जिल्ह्यातील 3.5 लाख शेतकऱ्यांना 60 लाख रुपयांचे अनुदान देण्याचा निर्णय झाला. त्यात प्रति क्विंटल 350 रुपये आणि 200 क्विंटलपर्यंत मर्यादा असा निकष ठरला होता. जिल्हा उपनिबंधकांनी सहकारी व खाजगी बाजार समित्यांकडून याद्या घेऊन अनुदानास पात्र शेतकऱ्यांची माहिती पणन संचालक कार्यालयात पाठवली. मात्र निधी अभावी अनुदान <clears throat> वितरणीचे 3-4 टप्पे करण्यात आलेले होते. पहिल्या टप्प्यातील अनुदान वितरित करण्यात आले. त्यानुसार 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 100% अनुदानाची रक्कम मिळाली. पण अजूनही सोलापूर, धुळे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, बीड, जळगाव, पुणे, नगर व नाशिक या 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 100% अनुदान अजूनही मिळालेले नाही. पणनसह शेतकऱ्यांना निधीची प्रतीक्षा आहे. कांदा अनुदानासाठी 875 कोटी रुपये लागणार होते, पण अर्थसंकल्पीय अधिवेशनात पुरवणी मागण्या त्यामुळे अनुदान वितरण करताना टप्पे करून ते वितरित करावे लागले. आतापर्यंत 482 कोटी रुपये शेतकऱ्यांना देण्यात आलेले आहेत. सध्या पणन विभागाकडे 72 कोटी रुपये शिल्लक आहेत. मात्र अजूनही 303 कोटी रुपये कमी पडणार आहेत. पणन विभागाने ही बाब सरकारच्या निदर्शनास आणून दिली आहे. पण अजूनही तेवढी रक्कम न मिळाल्याने अनुदान वितरणाला आणखी काही दिवसांचा अवधी लागणार आहे.
तर कांदा अनुदानाची सध्याची स्थिती काय आहे ते आपण पाहूया. एकूण पात्र शेतकरी होते 3.44 लाख. अनुदानाची टोटल रक्कम होती 857.67 कोटी. तर आतापर्यंत अनुदान वितरित झालेले आहे 482 कोटी रुपयाचे. सरकारकडे निधी मागणी केलेला आहे पणन विभागाने 303 कोटीचा. तर शेतकरी मित्रांनी पाहूया आता हा निधी कधी मंजूर होत आहे व तो शेतकऱ्यांना कधी आपल्या खात्यामध्ये जमा होताना दिसून येत आहे ते पाहूया. जर अजून काही नवीन अपडेट मिळाल तर आपल्यापर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.